Jai jai swami samarth, shree swami samarth. Shri Swami Samarth महाराजांच्या या संदेशामध्ये तुमचं स्वागत आहे. ज्यांचा श्री स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास असेल त्यांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्या जीवनातील अडचणींचा नाश होईल आणि तुमच्या जीवनात सुखाचे दरवाजे उघडले जातील. म्हणून लक्षात ठेवा, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका आणि कमेंट्स बॉक्समध्ये Swami Mauli टाईप करा. हा संदेश जे भक्त मन लावून ऐकणार आहेत त्यांच्या जीवनात एक नवीन आशीर्वादांचा पाऊस पडणार आहे. म्हणून स्वामींचे हे सर्व आशीर्वाद मिळवण्यासाठी कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुमचं जीवन जिथे असंख्य अडचणींनी भरलेलं वाटतं तेव्हा देव तुमचं धैर्य तपासून एक सुंदर जीवन तुमच्यासाठी तयार करत आहे, जिथे तुम्हाला फक्त आनंद आणि शांती मिळेल. तुमच्या पावलांवर येणारा प्रत्येक अडथळा देवाचा एक आशीर्वाद आहे, जो तुमच्या आत्मविश्वासात वाढ करतो आणि तुम्हाला तुमच्या लक्ष्याकडे नेतो. तुमच्या कष्टांना एक नवा उद्देश देऊन देव तुमचं जीवन एक चमत्कारिक वळण देतो. तुमचं सर्व दुःख गहाण पडलं आहे आणि तुमचं यश त्याच मार्गावर चालणार आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक वेदना स्वामींच्या कृपेने आता संपणार आहेत. तुमचं भविष्य आता मोठं यश घेऊन तुमच्याकडे येणार आहे. तुम्ही ज्या अडचणींमध्ये सापडले आहात त्या अडचणींच्या एका क्षणात देव तुमच्यासाठी एक सुवर्णमय मार्ग तयार करीत आहे, ज्याने तुमचं जीवन संपन्न आणि सुखी होईल. ज्यावेळी तुमचं जीवन अंधारात दिसतं त्यावेळी देवाच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये एक नवा आशेचा किरण येत असतो. तुमचं जीवन जेव्हा जास्त अस्वस्थ वाटतं तेव्हा देव तुमच्यासाठी एक सुवर्ण काळ आणतो, जो तुम्हाला सुख आणि समृद्धी देतो. ज्यावेळी तुम्ही कधीच यश मिळणार नाही असं वाटत असतं त्यावेळी देव तुमच्यासाठी एक चमत्कारिक मार्ग तयार करत असतो, ज्यामुळे तुमचं आयुष्य बदलून जातं. तुमच्या संघर्षाची वेळ प्रत्येक वळणावर एक नवीन दिशा तुम्हाला दाखवते. म्हणून संघर्षाला घाबरू नका. तुमचा संघर्षच तुम्हाला तुमच्या यशाकडे घेऊन जात असतो. तुमचं जीवन जरी सध्या संकटांनी भरलेलं असलं तरी ते देवाच्या आशीर्वादाने लवकरच एका सुखी आणि समृद्ध भविष्यात बदलणार आहे. तुमच्या प्रयत्नांची देव कधीच अनदेखी करत नाही, कारण तुमचे प्रयत्नच तुमचा खरा चेहरा आहेत. तुमचे प्रयत्न तुम्हाला तुमच्या आनंदी जीवनाकडे नेणार आहे. तुमचं दुःख एक वेळ असं वाटतं की देवाच्या आशीर्वादाने एक सुखद अनुभव यावा, परंतु आपली अपेक्षा पूर्ण होत नाही, परंतु तुमची तीही अपेक्षा लवकरच पूर्ण होणार आहे. तुमचं जीवन एका प्रवासासारखं आहे, जिथे प्रत्येक वळणावर देव तुमचं मार्गदर्शन करतो आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या दिशेने नेतो.
तुमच्या संकटाने तुमचं मन थोडं अस्वस्थ केलं असलं तरी देव तुमच्यासाठी एक सुंदर भविष्य तयार करत आहे. तुमचं जीवन जिथे जिथे संपल्यासारखं वाटतं तिथे देव तुमची एक सुंदर सुरुवात करतो आणि तुमचं स्वप्न एका मोठ्या यशामध्ये बदलतो. तुमचं प्रत्येक संकट देवाच्या आशीर्वादाने आता नाहीसं होणार आहे. तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात त्या मार्गावर तुमच्यासाठी देवाने असंख्य असे आशीर्वाद पाठवले आहेत, ज्यामुळे तुम्ही आयुष्यभर सुख आणि समृद्धी प्राप्त करू शकाल. तुम्ही ज्या वळणावर आहात त्या वळणावर देव तुमच्यासाठी एक नवीन सुरुवात देत आहे. त्या सुरुवातीसाठी तयार राहा. तुमच्या जीवनातील प्रत्येक लहान क्षण आणि प्रत्येक लहान अडचण आणि लहान कुठलीही गोष्ट तुमच्यासाठी काहीतरी मोठा चमत्कार घडवणार आहे. म्हणून लहान लहान गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तुमचं आयुष्य जिथे वेगवेगळ्या अडचणींनी भरलेलं असतं तेव्हा देव तुम्हाला एक शक्ती देतो जी तुमचं आयुष्य एका नवीन वळणावर घेऊन जातं, जिथे सर्व अडचणींचा नाश होतो. ज्या गोष्टी तुम्हाला आज चुकीच्या वाटत आहेत त्या गोष्टी तुमच्यासाठी लवकरच मोठा क्षण घेऊन येणार आहे. म्हणून कुठल्याही गोष्टींना चुकीचं ठरवू नका. तुमचं जीवन जिथे एक विश्वास आणि धैर्याची आवश्यकता प्राप्त करतं तिथेच नक्कीच देव तुमच्यासाठी चांगला मार्ग पाठवत असतात. देवाची कृपा तुमच्यावर लवकर होणार आहे. तुमचं जीवन जिथे प्रत्येक संधीशी झुंजत असतं तिथे देव तुम्हाला अनेक साऱ्या संधी देणार आहे. तुमचं जीवन जिथे संधी कुठलीच नाही असं जिथं तुम्हाला वाटतं त्या ठिकाणी नवीन संधी तयार होणार आहे. जीवन जिथे दुःख घेत असतं तिथेच नवीन सुखाची जाणीव तुम्हाला होणार आहे. म्हणून काळजी करू नका. आज कुठल्याही क्षणी तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सुद्धा नाश होईल. म्हणून घाबरू नका. जीवनात जे येत आहे त्याचा स्वीकार करा, कारण प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही दडलेलं असतं. म्हणून कुठल्याही कारणाशिवाय कुठलीही गोष्ट घडत नाही. प्रत्येक गोष्टीमागे कारण आहे, म्हणून काळजी करू नका. तुमच्या जीवनात तुम्हाला धैर्याची आवश्यकता आहे. जीवनामध्ये तुम्हाला जे मिळवायचं आहे ते नक्कीच मिळेल. फक्त संघर्ष करा. तुमच्या संघर्षाच्या काळात देव तुमचं मार्गदर्शन करतील. तुम्ही फक्त त्या मार्गदर्शनाचा अवलंब करून त्या मार्गावर चालायचं आहे. आजचं मार्गदर्शन देखील तुम्हाला त्याचसाठी आहे की तुम्ही जीवनामध्ये काय करावं, काय करू नये या सर्वाची कल्पना तुम्हाला मिळेल. तुमच्या दुःखामागे देवाची योजना दडलेली असते, जी तुम्हाला एका मोठ्या आशीर्वादाकडे घेऊन जात असते. तुमच्या जीवनात जिथे तुम्हाला थांबावं लागतं तिथेच देव एका नव्या सुरुवातीसाठी तुमचं मार्गदर्शन करत असतात. तुमच्या जीवनात ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्यासुद्धा आता लवकरच शक्य होणार आहे.
तुमच्या अडचणी फक्त देव तुमची परीक्षा बघण्यासाठी तुमचे आशीर्वाद पाठवत असतात, तुमच्या जीवनात पाठवत असतात. तुमचं आयुष्य हे सुख आणि समृद्धीने लवकरच भरून जाणार आहे. चिंता करू नका. तुमच्या मनातील शंका सोडवण्यासाठी देव तुमच्याकडे आशीर्वाद पाठवत आहेत. तुमच्या जीवनात ज्या ठिकाणी तुमचं भविष्य अस्पष्ट होतो, देवाची कृपा तुम्हाला एक मार्गदर्शन देईल, ज्यामुळे तुमचं आयुष्य सकारात्मक दिशा घेईल. तुमचं आयुष्य ज्या ठिकाणी थांबलेलं होतं त्या ठिकाणापासून आता तुमची नवी सुरुवात होणार आहे आणि तुम्ही खूप पुढे निघून जाणार आहात. ज्यांनी तुम्हाला तुमच्या वाईट काळामध्ये रडवलं तेच आता तुम्हाला साथ देण्यासाठी येणार आहेत. तुमचं जीवन ज्यावेळी दुःखात होतं त्यावेळी तुम्हाला कोणीही साथ दिली नाही, परंतु आता सर्वजण तुमची साथ देण्यासाठी पुढाकार घेणार आहेत. तुमच्या जीवनात ज्या ठिकाणी तुम्ही पराभव भोगले होते, आता त्या पराभवाचं रूपांतर देव एका मोठ्या विजयामध्ये करणार आहे. ज्या ठिकाणी तुमचं भविष्य अस्पष्ट होतं ते भविष्य आता तुम्हाला स्पष्टपणे उज्ज्वल होताना दिसणार आहे. काळजी करू नका. जीवनात होणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही संकल्प दडलेला असतो. त्या संकल्पाचं रूपांतर आता मोठ्या विजयामध्ये होणार आहे. म्हणून चिंता करू नका. तुमचा विजय निश्चित आहे. विजयाची तारीख ठरली आहे. काळजी करू नका. येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा असेल. देव तुमच्यासाठी हे मार्गदर्शन पाठवत आहे, कारण तुम्हाला याची गरज आहे. म्हणून देवाच्या या मार्गदर्शनाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. देव तुमच्या अडचणीच्या काळात जरी तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यासोबत नव्हते, परंतु देव नेहमी तुमच्यासोबत होते. तुमचं प्रत्येक कार्य देव बघत होते आणि त्या प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला मार्ग दाखवत होते. म्हणून देव जरी तुम्हाला वाटत असेल की तुमच्यासोबत नव्हते, परंतु देव नेहमी तुमच्या सोबतच आहेत. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला त्यांनी मार्ग दाखवला, प्रत्येक ठिकाणी त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं आणि प्रत्येक वेळी देवाची कृपा तुमच्यावर झाली. म्हणून काळजी करू नका. येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी मोठं सुख समाधान घेऊन येणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही रडत होतात त्या ठिकाणी आता तुमच्या जीवनात हसू येणार आहे. जिथे तुम्ही निराश होता त्या ठिकाणी आनंद येणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही चमत्काराची वाट बघत होता तो चमत्कार आता तुमच्या जीवनात होणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला देवाची कृपा दिसत नव्हती, आता तुम्हाला देवाची कृपासुद्धा दिसणार आहे. तुमचा आत्मविश्वास आता दृढ होणार आहे. तुमचा संघर्ष टळणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचा विजय निश्चित होणार आहे. तुम्हाला नवीन उत्साह, नवीन साहस आणि नवीन ऊर्जा मिळणार आहे.
प्रत्येक संकटावर देव तुम्हाला मात करण्याची शक्ती देणार आहे. जरी तुम्हाला देवाच्या कुठल्याच चमत्काराची जाणीव नसेल तर आता तुम्हाला देवाच्या कृपेची आणि देवाच्या अस्तित्वाची लवकरच जाणीव होईल. तुम्ही ज्या गोष्टीसाठी इतके दिवस वाट बघत होता ती गोष्ट लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे. काळजी करू नका, देवाची सेवा करत राहा. परमेश्वराची सेवा कधीच वाया जात नाही. परमेश्वराची भक्ती, परमेश्वराची सेवा आणि परमेश्वराची पूजा जो करतो तो आयुष्यामध्ये सक्सेसफुल झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून काळजी करू नका. हा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे. म्हणून होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच आपल्या या भक्तिमय चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.